सांगलीत भाजपाच्या मंत्र्यांविरोधात भाजपचे बेमुदत आंदोलन. SANGLI जिल्ह्यातल्या कलाकार मानधन समितीमध्ये बोगस पद्धतीने नियुक्ती झाल्याचा आरोप भाजपच्या वतीनं भाजपच्याच पालकमंत्र्यांवर करण्यात आलेला आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या बोगस नियुक्त्या केल्याचा आरोप आटपाडी तालुका भाजप अनुसूचित जाती जमातीकडून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वाजंत्री घेऊन आटपाडी तालुका अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष दुर्योधन जावीर यांच्या नेतृत्वाखाली कलाकारांकडून आंदोलन करण्यात येत आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडून केवळ SANGLI आणि मिरज शहरातील मर्जीतील लोक व्यक्तींची मानधन कलाकार मानधन समितीमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्त्या रद्द करण्यात यावा, त्याचबरोबर होलार समाजाबाबत जात प्रमाणपत्रामध्ये असणारी पुराव्याची जाचक अट रद्द करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.
काल दिनांक सत्तावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय माननीय SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जी अ, कमिटी निवडली, जी समिती निवडली ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त SANGLI मिरज या भागातलेच न- त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात आज कालपासून आज पण अ, धरणे आंदोलन आम्ही बसलेलं आहे. तसेच एस सी समाजातील जे अ, जातीसभा येतात त्यातील एकोणीसशे पन्नास पुरावाचा हा रद्द व्हावा, कारण त्याच्यामुळे अ, आताच्या ज्या अ, लहान मुलांसाठी जात दाखला काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा जात दाखला निघाला नाही तर मुलांचा जात दाखला कसा निघणार, त्यासाठी तो पण एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द व्हावा ह्याच्याही मागण्यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे. जोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी किंवा या SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि त्यांना एवढं सांगायचं आहे, होलार समाज हा जन्मताच कलाकार आहे, कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे. त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तुमचे कापडेही राहणार नाहीत, हे त्यांनी लक्षात घ्यावे, एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो.